राहुल गांधींनी ज्यावेळेस ते भारतामध्ये राष्ट्रीय नेतृत्व काँग्रेस पक्षाचं करतात, ते योग्य वेळ म्हणजे काय ही पहिल्यांदा त्यांना कळाली पाहिजे. असे बालिश प्रश्न राहुल गांधींनी किंवा बालिशपणाने अशी उत्तरं त्यांनी देऊ नये. देशाला स्वातंत्र्य मिळालं, महात्मा गांधींनी आम्हाला जे स्वातंत्र्य दिलंय, आज 75-76 वर्ष संपलीत, सर्वसामान्य आम्हापर्यंत ते स्वातंत्र्य आणखीही पोचलेलं नाही. आणि हे योग्य वेळ म्हणतात. स्वातंत्र्य मिळण्या अगोदरच आणि स्वातंत्र्य मिळाल्यावर यांनी समान संपत्तीचं वाटप केलेलं नाही. आज 77-78 वर्षामध्ये फक्त 10%, शंभरातून 10% लोक कुठंतरी सुधारलेत असे राहुल गांधी म्हणतायत. 90% लोक आजही वंचित आहेत. योग्य वेळ कधी येणार आहे राहुल गांधी? असे विधानं करून तुम्ही संविधान विरोधी आहात, आरक्षण विरोधी आहात हे सिद्ध करून दाखवलेलं आहे.